Thane Lok Sabha मतदारसंघातील रेल्वे स्थानकावरील अपूर्ण विकास कामांबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे प्रशासनाचा चांगलाच इशारा दिला आहे. मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांची ठाण्यात भेट घेत त्यांनी थेट सवाल करत तात्काळ कामे पूर्ण करा, अन्यथा जनआंदोलन छेडू असा इशारा दिलाय. ठाणे स्थानक पुनर्विकासासाठी साडेनऊशे कोटीचा डी पी आर दोन हजार तेवीसमध्ये पाठवूनही अद्याप काम सुरू झालेले नाही. यावर म्हस्के यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. प्लॅटफॉर्म क्रमांक दहावरील छत, महिला प्रवाशांच्या गैरसोयी, नवीन पादचारी पूल, आरक्षण केंद्रातील सोयीसुविधा यावर त्वरित उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. सिडको व मध्य रेल्वे प्रशासनात समन्वय नसल्यामुळे नवी Mumbai तील रेल्वे स्थानकांची दुरवस्था झाली आहे. याबाबत सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल व रेल्वे महाप्रबंधक यांच्याशी म्हस्के यांनी चर्चा केली. आठवडाभरात संयुक्त बैठक घेऊन प्रश्न सोडवण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. दिघा, ऐरोली, सानपाडा, कोपरखैरणे, वाशी, बेलापूर, तुर्भे, जुईनगर, बामणडोंगरी, खारकोपर स्थानकावरील विविध कामांबाबतही त्यांनी सविस्तर सूचना केल्यात. भुयारी मार्ग, एक्सेलेटर आरक्षण खिडक्या, पंखे, दिवे, ध्वनिक्षेपक, तिकीट खिडक्या, पदचारी पूल, स्टेशन बाहेर ब्लॉक बसवणे या कामाची यादी त्यांनी प्रशासनाला दिली आहे. दिघा ठाणे दरम्यान अपडाऊन लाईनवर दुचाकी, तिचाकीसाठी भुयारी मार्ग नसल्याने अपघात होत आहेत. हे मार्ग तातडीने करावेत अशी ठणकावून मागणी त्यांनी केली. या बैठकीत अनेक प्रश्न मार्गी लागले असून प्रवाशांच्या सुविधांसाठी सातत्याने पाठपुरावा करणार असल्याचा निर्धार खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी व्यक्त केला. Bureau report, Awaaz today.